पाटील पणुमरेकर उपस्थित आहेत, आपलं सुद्धा स्वागत आहे. त्या बाजूला गर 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 कुस्ती, बापू तशीच कुस्ती आत या. आणि मैदानावरती येतोय संतोष दोरवड. संतोष का थांबलाय? समोरचे लोक पाठीमाग सरका, कुस्ती अंगावर पडली तर बरकडीची पिप्पाने होईल, पाठीमाग सरका. सन्मान्य मोहन पाटील यांचा सन्मान बजरंग वाघमारे यांच्या वतीने होतोय. सरपंच साहेब करून घ्या, बजरंग वाघमारे सन्मान करून घ्या. खाशाबा श्रीपती मोपरेकर RK engineering Mumbai यांच्या वतीने एक नंबरची कुस्ती आहे. मोहन पाटील यांचा सन्मान सुद्धा होतोय. आब्बा आप्पा काय निर्णय? एक नंबरचा पैलवान ताबडतोब आत चला. आता काय निर्णय? कुस्ती बरोबरीत आहे, संदीपची आणि सूरजची दोघांचं कौतुक आहे. एक नंबरचा पैलवान आत चला, एक नंबरचा पैलवान आपण आत चला. अक्षय शिंदे आणि संतोष दोरवड ताबडतोब आतून परत जायचं आहे. आणि देणगीदार खशाबा श्रीपती मोपरेकर आपण सुद्धा सतर्क करा.
ते मागं सरते.
त्या बाजूला मात्र तुल्यबळ कुस्ती चालू आहे संदीप काशीद आणि राजाराम यमगरची. या बाजूला मात्र अक्षय शिंदेची कुस्ती आहे. एक नंबरचा पैलवान आपण आत चला. एक नंबरची कुस्ती लगेच लावली जाणार आहे याची नोंद घ्या. अक्षय शिंदे आलाय का? मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे, बीड जिल्ह्यातला पैलवान आहे. ज्ञानेश्वर मांगड्यांचा पट्टा आहे. संदीप काशीद आणि राजाराम यमगर पैलवान कुस्ती करा. समोर आलेला आहे संतोष दोरवड, सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला टाकळीचा पैलवान आहे. अरे बाप रे बाप, बाप, राजाराम यमगर.
झाली.
टाळी पाहिजे, टाळी वाजवून.